आज मी नारळी पौर्णिमा स्पेशल करंजी तयार करणार आहे. ही करंजी खूप छान होते, छान अशी खुसखुशीत होते आणि त्याचं सारणसुद्धा खूप छान चवीला अगदी छान माव्यासारखं खूप अप्रतिम लागतं. ह्या पद्धतीने नक्की ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही ही रेसिपी तयार करा, खूप छान होईल तुमची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. छान ही अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत करंजी झालेली आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी नारळी पौर्णिमा विशेष किंवा गणपती किंवा गौरीसाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. करंज्या छान अशा खुसखुशीत होतात आणि सारणसुद्धा खूप चविष्ट लागतं. एकदा तरी ह्या पद्धतीने तयार करून बघा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमच रवा घेतलेला. रवा जाडा बारीक कोणताही घेतला तरी चालेल, पण तो 10 मिनटं अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. तर रवा आहे तो भिजून झालेला आहे. रवा हा भिजूनच घ्यायचा आहे. असं जर टाकलात तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये तर तो एवढा असा मिक्स होत नाही, म्हणून भिजूनच घ्यायचा रवा. तर इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. रवा आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये. चिमूटभर मीठ आणि 2 चमच साजूक तूप घालणार आहे. तूप फक्त थोडं गरम करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा पिठाला सगळं तूप मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आहे ते तुपामध्ये अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. आता पीठमध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ पीठ करायचं नाही, थोडं असं घट्टसरच पीठ मळून घेणार आहे. थोडंसं पाणी घ्यायचं पिठाचा अंदाज घेऊन. पीठ आहे ते असं घट्टसरच मळून घ्यायचं आहे. चपातीला आपण थोडंसं मऊसर करतो, पण करंजी करायची आहे म्हणून थोडंसं असं घट्ट करून घ्यायचं आहे. आणि रवा हा नेहमी भिजूनच ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही मैद्याचं पीठ घेतलं तर रवासुद्धा भिजूनच घालायचा आहे. पीठ असं घट्टसर मळून झालेलं आहे. थोडंसं वरून तूप घालून घेणार आहे आणि 1 मिनिटभर असं मळून घेणार आहे आणि हे पीठ ठेवून देणार आहे. आणि नंतर आता सारण तयार करते.
मस्त असं पीठ झालेलं आहे मळून. तर सारण तयार करून घेते. इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा वाटी गूळ आहे, पाव वाटी मिल्क पावडर, बदामचे काप, मनुके थोडे घेतलेले आहेत आणि काजू बारीक करून घेतलेले आहेत. इथे मी एक चमच तूप घेतलेला आहे. तुपावर हे बदाम आणि काजू जरा परतून घ्यायचे आहेत, अगदी एक अर्धा मिनिटभर जरा गरम करून घेणार आहे. काजू आणि बदाम जरा तुपामध्ये परतून झालेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. आता ह्या तुपामध्येच हे ओलं खोबरं घालून घेणार आहे. आणि इथे मी साईचं दूध घेतलेलं आहे एक वाटी. इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, तर अर्धा वाटी मी गूळ घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढं गोडाचं प्रमाण पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही गूळ घालू शकता किंवा ह्याच्यामध्ये काही साखर पण घालतात, पण गूळ पौष्टिक आहे म्हणून मी गूळच घालणार आहे. आता गूळ आहे ते विरघळलेलं आहे, तर मिल्क पावडर घालून घेणार आहे. मिल्क पावडर घातली की ह्याला सारणाला खूप छान माव्यासारखी टेस्ट लागते, म्हणून मिल्क पावडर घालाच ह्या सारणामध्ये. आता सारण आहे ते तयार होतच आलेलं आहे, तर काजू आणि बदाम घालून घेणार आहे. मनुके घालून घ्यायचे. थोडंसं चवीनुसार अगदी किंचित मीठ घालून घेणार आहे. आणि वेलची मी सालासह बारीक केलेली आहे खलबत्त्यामध्ये. तर हे सारण आहे ते तयार झालेलंच आहे, तर मी थोडंसं जायफळ वरून खिसून घालून घेणार आहे. जायफळने वास छान येतो सारणाला. तर हे सारण तयार झाले, मी गॅस बंद करून घेते आणि थंड करून घेणार आहे. सारण आहे ते थंड झालेलं आहे आणि इतकं सारण अप्रतिम चवीला खूप छान लागते हे मिल्क पावडर टाकल्यामुळे. आता हे पीठसुद्धा छान असं झालेलं आहे. तर 2-3 मिनटं असं मळून मळून घेणार आहे पीठ, जरा एकदम मऊसर करून घेणार आहे. तर असा एक गोळा करून घेणार आहे. जरा चपातीला घेतो पीठ, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं आणि ह्याची पोळी लाटायची आहे पहिल्यांदा. अगदी थोडंसं पीठ लावून घेणार आहे, जास्त पिठाची गरज नाही. आणि एकदम पोळी आहे ती पातळ लाटून घेणार आहे.
पोळी लाटून घेतलेली आहे. थोडंसं तूप आहे ते लावून घ्यायचं आहे पोळीला. तूप लावून झाल्यावर जरा गव्हाचं पीठ, सुकं पीठ जरा पसरवून घ्यायचं, अगदी थोडंसं. आणि पोळी आहे ती एकदम फोल्ड करून घ्यायची अशी. ते पोळी फोल्ड करून घेतलेली आहे. तर कट करून घेणार आहे. तर छोटे छोटे गोळे असे होतील असे कट करून घ्यायचे. तर हे कट करून घेतलेलं आहे. हे असे इथून असे प्रेस करायचे आणि आता लाटून घेणार आहे. अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आता लाटून घेते. लाटताना थोडंसं अगदी पीठ लावून घेणार आहे, जास्त पिठाची गरज नाही, कारण का घट्टच कालवलेलं आहे पीठ, म्हणून पीठ सुकं लावायची गरज नाही. अशी लाटून घ्यायची आहे. पापड लाटतो ना तसं असं पातळ लाटून घ्यायचं, एकदम पण पातळ लाटायचं नाही, थोडंसं असं मीडियम ठेवायचं आहे. आता सारण भरून घेणार आहे. सारण भरायचं, जरा मी जास्तच सारण भरणार आहे. ते सारण आहे ते खूप छान लागतं खाता वेळेस. फोल्ड करून घ्यायची. फोल्ड केल्यानंतर ही अशी दाबून घ्यायची आहे. मस्त करंजी तयार झालेली आहे. आता सगळ्या करंज्या आहेत त्या करून घेणार आहे. अशी कट करून घ्यायची. मस्त करंजी तयार झाली. आता मी सगळ्या करंज्या पहिल्यांदा लाटून घेते, नंतर तळून घेणार आहे. तर इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, गरम झालं की चेक करून बघणार आहे. थोडंसं पीठ घालून बघितलेलं आहे, गरम झालेलं आहे तेल. आता गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. जे करंज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत, तळून घेणार आहे. करंजी उलटसुलट करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. स्लो फ्लेमवरच उलटसुलट करून घ्यायची, नाहीतर फास्ट ठेवलं तर वरून करपेल लगेच आणि आतमध्ये ती पानं आहेत ती तयार होत नाही, शिजत नाही पूर्ण. म्हणून गॅसचा फ्लेम स्लो करून तळून घ्यायची. खूप चविष्ट आणि खुसखुशीत अशी करंजी तयार झालेली आहे. आता मी काढून घेतले, तर सगळ्या करंज्या आहेत ते तळून घेते.
करंज्या तयार झालेल्या आहेत. छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी करंजी झालेली आहे. नारळी पौर्णिमा विशेष आज मी ह्या करंज्या बनवल्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.